سوتر اکیر بشوات پہ سوٹ رہا تو تجھے ہاتھ پہ رہا ہے نہیں کہا یہ کھڑوی تو کھڑوائی تو دیکھ پروی تو کھڑوی لائے لیلی تانس تمہارا پوڑ آ کے لئے سکاہی ہوایچ رہے کھڑ لائے نا دلشکو ایک لانترہ کھڑو تو کھڑو کیا سائے گے پوڑتا پہنے کھڑو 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 کھ या प्रौणाचार्य यांच्याला वायुगतिकया भागांना कुठे पाहला आपणच निर्माण केलेला छत्र घोरन त्याचं जीवनचा भेद करण्यासाठी तो अर्पित करतो आणि आशीर्वाद मग युगांतील कधी सत्ताय कोदंग्यावर मोडणार नव्हता तो नांगंगारा सहायका श्रेय भालवून ठणोधारी पारखात चक्रवेता भेद करण्यासाठी निघालोय स्वतः एकदा गुरु द्रोणाचार्याला समाधान वाटलं गुरु द्रोणाचार्यानं रचलेला हा चक्र चक्र किंवा चक्र हे हाताच्या बोटावर बोलल्यास योद्ध्याला ही विद्या ओगत आहे तू सहज बनून गेलास चक्रव्या भेद करण्यासाठी निघालोय मी तर तुला ही विद्या शिकली असं होताना पहा चक्रवेता भेट करण्याची विद्या तू शिकला आचार्य कौरव पांडव्यांचं गुरुत्व आपण स्वीकारला गुरुत्व स्वीकारलं असताना चक्रैव कसा नसावा आणि त्याचा भेद कसा करावा ही कला ही विद्या हाताच्या बोटावर मोजणाऱ्या विरांना अवगत आहे ती कला ती विद्या आपण जर शिकली नाही मग असाच असताना अभिमन्यू आपण चक्रवाचा भेद करण्यासाठी अभिमन्यू हे विद्या कुणाकडून शिकला माहितीये का माझ्या मामाकडून जगात गोपाल कृष्णा हा अभिमन्यू चक्रवाचा भेद कसा करावा ही विद्या शिकला हे प्रत्यक्ष कृष्णा करनी तू विद्या शिकला गोपाल कृष्णा कर्मी तू विद्या शिकला माझी माता सुभद्राच्या वेळी गर्भवती होती ना त्यावेळी माझा भाव गोपाल कृष्ण द्रस्ताच्या थै्याला आपल्या वहिनीच पहिलं पालन पण माझे करायचं असत आणि मला माझ्या आईला रथात बसून द्वारकेच्या दिशेनं नेत होता तेव्हा माझ्या आईच्या मुखातून शब्द बाहेर पडले दादा अंतरजन पुष्कळ दूर आहे मनाच्या मनोरंजना प्रत्यर्थ एखादी गोष्ट मला कथित कर मला काहीतरी गोष्ट सांगा त्यावेळी माझ्या मामान माझ्या मातेला कोणती गोष्ट कथित केली माहितीये का चक्र विवाहाचा भेद कसा कर करावा ही गोष्ट माझे मामा माझ्या आईला कथित करत होते आईला गोष्ट काही आवडली नाही पण आई ऐकता ऐकता निद्रिस्त झाली पण ती गोष्ट गर्भात आकार घेणाऱ्या अभिमन्यूला आवडत होती आणि म्हणूनच वाणी खंडीत होऊ नये म्हणून हा अभिमन्यू गर्भातूनच होकार देत होता तेव्हा आचार्य चक्रवाचा भेद कसा केला

या चक्राचा भेट करण्यासाठी तुला पाठविला नाही कारण काय जगाचा अनुभव तुला कमी दुसरा तू आहे तरी सुद्धा या चक्र्याचा भेट करण्यासाठी तुला पाठविला नाही कारण माझ्या पट्ट्या सुत राहीस होते आचार्य करून करून आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले अभिमन्यू चक्रविवाद प्रवेश करण्याचा चक्राचा भेद करण्यासाठी मी तुला पुढे जाण्यास अनुमती देणार नाही विद्या जरी मला अवघड असली तरी जगाचा अजून मला अनुभव नाही हे तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले आचार्य एक गोष्ट कायम लक्षात ठेवा आपल्याला सांगामा एवढा मोठा अभिमन्यू अजून झालेला नाही पण तरी सुद्धा बाल हट्टापही तुम्हाला सांगतोय

We are the

अशी कौशावर सराठी गेला तर ठीक तुझे मी तुझ्यावर प्रसन्न आहे नक्की तुझ्या चक्राचा भेद करशील आत्मविश्वास आहे मी तुला त्या चक्राना

कौरवांच्या कोणत्याही भस्मेगिरीच्या भाषणाच्या हरी जाऊ आणि माताला शब्द सतत केला पण पोरा त्या माताऱ्याच जो शब्द विसरला आणि केव्हा त्याचा भाषणाच्या हरी गेला बाहेर पडले बाळ अभिमन्यू मी म्हातार आहे नाही आचार्य तुम्ही वयानं जरी म्हातारे झाला तरी अभिमन्यू तुमची योग्यता ओळखतोय तुम्ही माता साठी महातारे आहात